ताज्या बातम्यांसाठी H P news twenty four by सेवनला subscribe करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी राधिका शर्मा, H P news twenty four by seven मध्ये आपले स्वागत. दत्तवाड ग्रामपंचायत निवडणुकीत आज सकाळी मतदान केंद्राबाहेर करणी भानामतीचा प्रकार उघडीस आला. पाहूया सविस्तर बातमी.
दत्तवाड येथील ग्रामपंचायत मतदान केंद्राबाहेर करणी भानामतीचा प्रकार आज सकाळी उघडकीस आला. जुनी ग्रामपंचायत, केंद्रीय शाळा व दूधगंगा नदीकाठी असणाऱ्या स्मशानभूमी येथे करणी भानामतीचा प्रकार उघडकीस आले. यासंबंधी प्रभाग क्रमांक तीन मधील उमेदवारांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत मराठी शाळा चौकात कार्यकर्त्यांनी गर्दी केली. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. लाल कापड यामध्ये नारळ, लिंबू, दोरा, काळा दोरा बांधून जुनी ग्रामपंचायत आतील बाजूस असणाऱ्या झाडाला बांधलेले आढळले, तर केंद्रीय कन्या शाळेच्या दक्षिण बाजूस असे झाडाला टांगून ठेवलेले साहित्य मिळाले. सदर प्रकार रात्री झाला असून सकाळी उघडकीस आला. संबंधितांनी हा प्रकार पोलीस पाटील संजय पाटील यांच्या निदर्शनास आणून त्यांनी कुरुंदवाड पोलिसांना माहिती दिली. कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत निरवडे, पोलीस उपनिरीक्षक विकास अडसूळ यांनी तातडीने दत्तवाडला येऊन सदर जादूटोण्याचे साहित्य जप्त केले. या प्रकरणी एकाला ताब्यात घेतले आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक तीन उमेदवार युवराज घोरपडे व नूर काले यांचे समर्थक समोरासमोर आल्यानंतर मराठी शाळेच्या चौकात वातावरण तणावाचे वातावरण निर्माण झाले. कार्यकर्ते एकमेकांच्या अंगावर धावून गेले. दरम्यान पोलिसांनी दोन्ही गटांना बाजूला करून वातावरण शांत केले. दत्तवाड येथे तणावपूर्ण शांतता असून पोलिसांनी बंदोबस्तात वाढ केली आहे. कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक विकास अडसूळ, बीट अंमलदार चव्हाण या संबंधी अधिक तपास करत आहेत. एच पी न्यूजसाठी दत्तवाडहून मिलिंद देशपांडे.